किती छान वाजवतोस बासरी.
दुखतंय अजून?
हं?
दुखतंय का?
नाही,
ताप होता काल रात्री तुम्हाला.
थोड्या वेळाने जाईन मी.
का? पाहिजे तितका वेळ थांबू शकता तुम्ही, कोण काय बोलणार नाही. तुम्ही बस
असू दे.
बसा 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 बस.
तुझं गाव कुठलं
लांब आहे तिकडं बुलढाण्याला.
आणि आई वडील वगैरे काय करतात?
तुम्हाला काय घेणं आहे? मजदूर आहेत शेतात. मोठ्या बहिणीचं लग्न झालंय. मागं 3 भावंड आहेत मला. आमच्या आईची इच्छा मी शिकावं, मोठं व्हावं. शाळेत जायचो ना लहानपणी, मार मार मारायची. लोकांच्या गोठ्यातलं शेणमूत काढत इथवर आणलं मला.
तू दहावीत असताना जिल्ह्यात पहिला आला होतास ना?
उपयोग काय पण मॅडम? काय केलं मी माझ्या माईसाठी? सगळी तिची मेहनत. वाघासारखी आहे माझी आई. एकच गोष्ट तिच्या डोळ्यासमोर, माया पोराचं शिक्षण. तीन तीन जोडणीचं लुगडं नेसले जन्मभर. काय पडेल ते काम केलं तिने माझ्यासाठी. लोकांची धुणी भांडी करायची, शेतात काम करायची, कचरा उचलायची. 20 रुपयासाठी मॅडम दिवस दिवसभर दगड फोडत बसायची, डोकं आपटायची. जातच नाही मी आता गावाकडं, बघवत नाही मला तिच्याकडं. तिच्याकडे बघितलं ना काळीज तुटतं माझं. एवढी मेहनत करून मला मनी ऑर्डर पाठवायची. एक दिवस मनी ऑर्डर घेतलं मॅडम, असं वाटलं जणू हातातून रक्त आलं आहे. आता काय, मी पार्टीचं काम करतो, पैसे कमवतो. माझ्या या गोष्टींबद्दल मी कोणाकडेही कधीही बोललेलो नाही आहे मॅडम.
पाऊस पाऊस पडायला लागला ना मॅडम की मला माझ्या आईची आठवण येते. पावसात आई दिसते मला माझी. माझ्या मायेचा आठव जसा पावसातला वारा, माझ्या मायेचा आठव जसा पावसातला वारा, जेव्हा थकून बसेल बाप्पा दे रे तिला थारा. राब राब राबायचे, फिर फिर फिरायची कष्ट करत, फिरू फिरू आवरे ती उभ्या जन्माचा फुफाटा, तरी उरामंदी कार तिच्या बाभळीचा काटा. अशा हॉस्पिटलच्या कॉटवर जन्माला नाही आलो हा मॅडम मी. या अशा पावसात जन्मलो मी. बाई होती ती म्हणून मही I my झाली, पोटी पोट आवळून भर पावसात व्याली. माझा बाप लई सुखी माणूस मॅडम. आईनं माझ्या विष पचवलं. बापा बाईचा जलम उभ्या धसकटाचं रान, बापा बाईचा जलम उभ्या धसकटाचं रान, इख पचविल जरी उरी अमृताचे थान. अशी आहे माझी आई, पावसासारखी.
इतकी तळमळ आहे तुझ्यात तर शांतपणे शिक्षण घेऊन सेटल का होत नाहीस तू?
कोण सेटल आहे? आपण सेटल होत?
कशाला हे सगळे उद्योग करतोयस?
कोणी ना कोणी तर केलंच पाहिजे ना मॅडम. माझ्यासारखी कितीतरी गरीब अडाणी पोरं येतात डोळ्यात आशा घेऊन या शहरात शिकायला. त्यांच्यासाठी एक खुणेचा खांब बनून उभा आहे मी कॉलेज समोरच्या नाक्यावर. त्यांच्या मायेची आणि माझ्या मायेची गोष्ट फार वेगळी नाही मॅडम. आणि स्वतःसाठी सगळेच जगतात ना. हां, मी त्यांच्यासाठी जगतोय. जे पिडले जात आहेत, नाडले जात आहेत, आदळत आहेत, आपटतायत, शोषले जात आहेत ना, त्यांच्यासाठी माझ्या बाबळीसारख्या मायेनं हे काळ्या पेशींचं शरीर जन्माला घातलंय. कोणीतरी करायलाच पाहिजे ना. मी करतोय मॅडम.
सचिन, संध्याकाळी काय करतोयस?
काही खास नाही का ग?
अरे, नोट्स हव्या होत्या यार मला इकोच्या. हां, मग तू घरी रहशील? हो, so nice of you यार. Thank you.
त्या विद्या मॅडम.
काय? हां, त्यांना सांगतो मी.
हां,
मॅडम, मॅडम, कालचे साहेब परत आलेत.
हां, त्यांना सांग मी लेक्चरला गेले म्हणून.
ठीक आहे. मॅडम लेक्चरमध्ये आहेत, दुपारनंतरच भेटतील.
असं? खोटा निरोप का पाठवतेस? भेटायचं नसेल तर सरळ सरळ सांग ना. जे काही झालं, I am sorry for that. मला माझी चूक लक्षात आली. माझा तोल सुटला, मी व्हायलंट झालो. I am sorry आहे. तू परत घरी चल, चल घरी.
मला आत्ता लेक्चर आहे.
नको जाऊस आज लेक्चरला. मला मला खूप बोलायचं आहे तुझ्याशी.
लेक्चर संपलं की येते दुपारी.
नाही, मला नाही थांबता येत आहे. खूप बोलायचं आहे, गरज आहे तुझी. नाही गेली लेक्चरला तर मोठा फरक नाही पडणार आहे. मला डिसिजन घ्यायचा आहे. तो निर्माता मला आज दुपारी भेटणार आहे, त्याच्याशी मला माझ्या.
Deven, ही स्टाफ रूम आहे.
प्लीज घरी चल.
Good morning madam.
Morning.
Madam, काल रात्री तुम्ही हे पुस्तक माझ्याकडे विसरून गेलात.
हो.
मॅडम, कालची रात्र मी आयुष्यभर नाही विसरणार मॅडम. रिली असं वाटतंय की कालच्या रात्रीनं माझं आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेलाय. Thank you ma'am.
नक्की येशील ना?
मी आणि कुठे जाणार देवेन?